तुम्हाला किती सांगा. पटकन घ्या आणि पटकन बाजूला. इतकं आहे का? इकडे बघा, तुमच्यामुळे मागं बघा ना माणसं तुम्हाला मग शूटिंग घेऊ वाटते तर. इकडे इकडे.
नमस्कार देवा, मी स्वाभिमानी न्यूजकडून आलो आहे. श्रावणाच्या महिन्यामध्ये तांबेश्वराचं काय महत्त्व आहे, काय आख्यायिका आहे, ते थोडक्यात सांगा.
श्रावणात महिन्यात.
श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी सर्व भक्त येऊन दर्शन करतात. पुन्हा महादेवाला रुद्राचा अभिषेक केला जातो. तसेच पुन्हा पंच पंचमी झाल्यानंतर इथं अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात होते व ती सप्ताहाची सात दिवसानंतर त्याची समाप्ती होते. तसेच सर्व भाविक वर्ग इथं सप्ताहामध्ये रात्रंदिवस नामस्मरण चालू असते त्यांचे. सर्व भक्तजन सोमवारी सकाळी पहाटे तीन वाजल्यापासून महादेवाचा रुद्राभिषेक चालू असतो. याप्रमाणे सर्व भाविक येऊन सर्व दर्शनाचा फायदा घेतात.
लिंबाचं झाड आपल्या शिवारामध्ये नाही, याविषयी काय आपण सांगाल?
हा ब हा या शिवारामध्ये लिंबाचं झाड अजिबात नाही, दिसणार नाही आहे. जरी कुठं उगवलं असेल तर ते जळून जातं. तसेच पुन्हा या गावामध्ये कोणाला साप चावला असेल तर ते साप चावलेला माणूस जर मंदिरामध्ये आणून ठेवला तर त्याला तो वेदना कमी होऊन तो माणूस मरत नाही आहे. तर ती एक वैशिष्ट्य आहे. आणि तसंच ज्या कोणी अतिरेक करीत असेल समजा तर त्याला ते देव शिक्षा देतो.
चैत्र महिन्यामध्ये अं, मंदिरामध्ये काय कार्यक्रम असतात?
चैत्र महिन्यामध्ये शुद्ध द्वादशीला महादेवाची यात्रा असते. पुन्हा पालखी मिरवणूक असते त्यावेळेस. पुन्हा त्या दिवशी अभिषेक असतो गाव संबंधी. म्हणजे उत मोठा उत्सव असतो चैत्र महिन्यामध्ये द्वादशीला.
धन्यवाद महाराज, स्वाभिमानी न्यूजशी बोलल्याबद्दल. श्रावण महिन्याच्या आज दुसऱ्या सोमवारी श्री क्षेत्र तांबेश्वर येथे भक्तांचा अलोट महासागर लोटलेला आहे आणि या ठिकाणी महादेवाला अभिषेक करून लोक महादेवाची पूजा करतात. केज तालुक्यातील तांबेश्वर हे सर्वात जागृत देवस्थान आहे. त्याच्यामुळं भाविकांचं अनन्यसाधारण महत्त्व तांबेश्वर क्षेत्राला आहे. स्वाभिमानी सोटी चंद्रकांत पाटील, केज. धन्यवाद.